पुरे आणलीच नाही ती.
हो आणा गप.
आता तुला खायचंच म्हशीला याड आमच्या.
एक तर चिक्कू पिकलं नाही, काय नाही. तुम्ही खाऊ खादाडे मसरावानी खाता.
खाली पडलाय, खाली पडलाय की एक एक खाली पडलाय बघ.
कुठं पडला हो?
तो किती आहे काय ते?
मी पडकं तडकं खायचं का?
अगं पिकलेलं असतं पडलेला आहे का?
नाही, कच्चा आहे,
अरे देवा,
कच्चाच आहे.
घरात पिकवावं लागतं ते नेऊन त्याला ग.
हम्म मग काय करायचं? आंबा नाही, चिकूला चिकू नाही,
मग काय करावं ग आता?
नवऱ्याला नवरा नाही.
अगं नवऱ्याला बायको नाही असं असतं, नवऱ्याला नवरा.
होय. हम्म
काय बाबा कर.
दळण गोळा करू काय? इथं बसली असती खाली
हम्म.
हा
मला पण लय भारी दिसते अगं तू ह्या साडीत.
दिसते?
होय अगं
मग मी बसते झाडावर.
नकोय अगं, बसू नको की.
सारखं मला चिडवता ना, झाडा चढा येतं का म्हणून. आता मी खरोखर तुम्हाला चिडवलं.
इथं मोहळ आहे बरं का, माश्याचं मोहळ आहे.
कुठं? हा का इकडं?
इकडं बी दिसेना.
हा इकडं कसली
बायको कुठं आहे?
मी किती आहे झाडावर.
हा
सारखं म्हणता ना झाडा चढत नाही चढत नाही म्हणून झाडात चढली.
हम्म.
हो
हो. आता खपा आला.
पाला तुम्हीच खावा पाला.
हम्म.
झाडा चढायची मजाच वेगळी असते.
आंब्याचा पाला खा.
जो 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 पाळा चढू का अजून वर?
हम्म. नकोय बाया, आई चालली ते लय झाले.
का बया नवरा माझा चढून बी देना झाडावर.
माझ्या डोक्याला ताप करू नको. इथं रानात काय नसतं, कुठं नेऊ तुला, कसं नेऊ? एकटाच आहे मी.
कुठं नेता
पल्ले बिल्ले लागलं केलं तर कुठं नेऊ तुला?
तुम्हीच पडता, मी नाही असती पडत.
हम्म.
तुम्ही पडते
No, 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 no.
हम्म.
तशी मी चढती झाडावर मग.
चांगली चढून बसली की ग.
होय ना?
हा फोटो नाही काढणार मी, फोटो वा काढणार आहे.
फुटू काढा माझा. मग फुटवा तुमचाच फुटवा काढा.
हं. का ग?
उतरू का खाली?
नको बस
अशी बसून काय करू?
बस, दे तुला खायला देतो मी, थांब बस.
काय खायला
आणलंय की खायला, थांबा तू. हे ग दार खा. खाल्लं का? अगं हाव रे, मला एक तर दे की. नको मला, पहिला काय द्यायचा असतो नवऱ्याला. आता देते एक खाऊन.
जमाना लय पुढे गेला. आधी बाया जेवते मग नवरा खोटा खोटा उपास करते.
तसंच आहे ग. हम्म. आणि माणूस
तुम्ही तर कुठं खरं राहिला?
सावित्रीची पूजा, वडाची पूजा काय काय करते की.
तुम्ही बाई खरं राहिला
आता काय केलं आम्ही खोटेपणा?
खोटा पण करता.
बिचाऱ्या बोलते ते मला कामात दामात, म्हणून तुला वाटतं वय लगेच असलं.
हम्म
काय बाबा,
उतरू का खाली?
बस घ्या. उतरलंच की का लगेच.